तीन वेगळे जरी असले, तीन वेगळे चिन्ह जरी असले तर आपण काही आता कोणी लहान नाही आहे इथं. आपण आपलं चिन्ह, नाव, पक्ष वगैरे सगळं बरोबर ओळखतोय आणि योग्य बटन दाबण्यामध्ये आपण आता पटायचं. जिल्हा परिषदचे अनेक प्रश्न त्या संबंधित आपल्याला बोलल्या गेलेला आहे. विकास हा सातत्याने चालूच राहिला पाहिजे. विकासाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्नात राहिलंच पाहिजे. महिलांचे प्रश्न असो किंवा रस्त्यांचे असो किंवा शाळेचे असो किंवा विद्यार्थ्यांचे असो, आपल्याला आता ताईंनी आपल्याला त्याबद्दल सांगितलंय की सर्व प्रश्न सोडवायचा प्रयत्न त्यांच्याकडनं सुरू राहील आणि त्याला संपूर्ण पाठिंबा जिल्हा लेवलला आणि देश पातळीवर आणि महाराष्ट्र पातळीवर आपल्या त्यांना मिळेल. आपण जास्तीत जास्त ताकद त्याची निश्चित प्रयत्न करणार. आणि कोल्हा कोल्हापूरमध्ये आता ही जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं निवडणूक जी लागलेली आहे त्यामध्ये आपल्या महाविकास आघाडी आणखीन किंवा इंडिया आघाडीच्या माध्यमातून चांगला शो होईल यात काही शंका नाही. आपण सगळ्यांनी ताकदीने जर काम सगळ्यांनी केलं तर महिला सगळ्या आपल्या बाजूला आहेत आणि इथं जर तिन्ही तिन्ही महिलाच आहेत तर महिला राज आपण बघूया ना, चांगलंच होईल.
उमेदवार तिने खरं आहे की पहिला राज
हा?
महिला राज चांगलंच होईल.
चांगलंच आहे.
होय. पुढच्या वेळेला राणी साहेबांना उभं करूया. पुढच्या वेळेला राणी साहेब
आपण इंदिरा गांधींचं राज्य बघितलं होतं का नाही?
होय होय.
मग ते लक्षात ठेवा, त्यांच्यातनंच आपण स्फूर्ती घ्या त्यांच्या कार्यातून आणि असंच एका सगळे एकत्र मिळून. आणि ही जी आघाडी अशी आहे आहे की सर्वांना बरोबर घेऊन जाणारी आघाडी आहे. सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारी म्हणजे जात पात धर्म जरासं त्याला जरा बाजूला ठेवून आणि विकासा विकासा आपण कामं करणार, विकासाच्या दृष्टिकोनातून करणार, सगळ्यांच्या हिताचे करणार, सगळ्यांसाठी करणार, कोणा एकासाठी काम करणारा करणार ही आघाडी नव्हे. तर म्हणूनच आज आज आपल्यामध्ये कुराडे सर आज उपस्थित आहेत. त्यांचं सातत्याने सगळ्यांना मार्गदर्शन लागतंय, प्रोत्साहनही लागतंय. आणखीन एकंदरीत या मोठ्या मार्गदर्शनाखाली आपण आपला काय आपण करू शकतोय ते आपण चांगल्या तऱ्हेने दाखवून द्याल आणि विजय आपण ओढून आणाल यात काही प्रश्न नाही. सर्व उमेदवार उमेदवारांना माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि भविष्य काळात जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो किंवा कुठल्याही लेवलला आपण सगळ्यांनी एकत्र काम करूया आणि एक आणि आपल्याला निवड करण्याची शक्ती आहे.
योग्य कोण आहे आणि योग्य कोण नाही ही त्या शक्तीचा वापर केला पाहिजे आपण. आणि शेवटच्या दोन दिवसामध्ये काही गडबड होऊ द्या द्यायची नाही, ते फक्त होऊ द्यायची नाही म्हणून चालणार नाही. तर आपल्याला दक्षता घ्यावं लागेल की काही होणार नाही. तर त्या दृष्टिकोनातून आपण कामाला लागलं पाहिजे. कारण आता काहीतरी घेतलं आणि नंतर तो घरी बसला की आम्ही
आहे माझ्या बरोबर.
आम्ही तुम्हाला दिलेलंच आहे असं समजून तर तुमची कामं बरोबर होणार नाही.
होणार.
म्हणून कामं चांगल्या तऱ्हेने आपल्या करून घ्यायचे आणि निश्चित करून घ्यायचे असले तर या महाविकास आघाडीच्या तिन्ही उमेदवारांना आपण बहु संख्येने आपण मोठ्या मताधिक्याने निवडून द्याल ही आम्हाला खात्री वाटते. म्हणून सर्व उपस्थितांना, बंधू भगिनींना माझ्या हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.